ओम जयंती मंगला काली भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वधा नमोस्तुते. दीपज्योती परब्रह्म दीपज्योती जनार्दन दीपो हरति मे पापम संध्यादीपम नमोस्तुते. शुभं करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धिविनाशाय दीपज्योती नमोस्तुते. अखंड दीप प्रज्वलित करताना हा मंत्र म्हणायचा आहे. नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत navratrit akhand दीप कसा प्रज्वलित करावा, अखंड दीप प्रज्वलित करण्याचा शुभ मुहूर्त, अखंड दिव्याची योग्य दिशा म्हणजे दिव्याची ज्योत कोणत्या दिशेला असावी, दिव्यासाठी कोणतं तेल वापरावं, दिवा तेलाचा की तुपाचा असावा, दिव्यासाठी वात कोणती वापरावी, कापसाची की कलाव्याची, दीप प्रज्वलित करण्यापूर्वी दिव्यामध्ये तेलही टाकण्यापूर्वी कोणती एक वस्तू टाकायची आहे ज्यामुळे तेलामध्ये ऑक्सिजन खेळतं राहील आणि आपला दिवा सारखा सारखा शांत होणार नाही, म्हणजे तो विझणार नाही. आणि दीप प्रज्वलित केल्यानंतर सुद्धा त्यामध्ये 3 वस्तू टाकायच्या आहेत ज्यामुळे 9 दिवस आपला दिवा जशास तसा प्रज्वलित राहील. आणि सर्वात महत्त्वाचं, दिव्याची काजळी कशी काढावी हा बऱ्याच जणांचा प्रश्न असतो. दिव्याची काजळी प्रत्यक्षपणे 2 पद्धतीनुसार या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काढून दाखवणार आहे. या दोन्हीपैकी कोणत्याही पद्धतीनुसार तुम्ही दिव्याची काजळी काढू शकता. अगदी 1 सेकंदात काजळी काढून होईल आणि दिवा शांतसुद्धा होणार नाही. याचबरोबर बऱ्याच जणांचा प्रश्न असतो, सव्वा हात वात म्हणजे काय? तर सव्वा हात वात इथे मी तुम्हाला मोजून दाखवणार आहे आणि अजून बरीच माहिती या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. हा व्हिडिओ बघितल्यानंतर दुसरा कोणताच व्हिडिओ बघण्याची तुम्हाला गरज पडणार नाही. तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं याच व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळून जातील. सुरुवात शुभ मुहूर्तापासून करूया. बऱ्याच जणांचा प्रश्न असतो, घटस्थापनेच्या दिवशी अखंड दिवा कोणत्या वेळेत लावावा, कधी प्रज्वलित करावा? तर अखंड दिवा लावण्याचा काही वेगळा शुभ मुहूर्त नसतो किंवा वेगळी वेळ नसते. घटस्थापना करण्याचा जो शुभ मुहूर्त असतो त्याच वेळेमध्ये अखंड दिवा प्रज्वलित करायचा असतो. ज्यांच्याकडे घटस्थापना असते ते त्या मुहूर्तामध्ये घटस्थापना करतात. तुमच्याकडे घटस्थापना नसेल, तुम्ही फक्त अखंड दीप प्रज्वलित करत असाल तर घटस्थापनेच्या शुभ मुहूर्तामध्येच तुम्हाला अखंड दीप प्रज्वलित करायचा आहे. घटस्थापनेचा शुभ मुहूर्त, घटस्थापना कशी करावी या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. तो व्हिडिओ तुम्ही आपल्या चॅनलवर जाऊन बघू शकता. Pranjali Joshi या चॅनलवर गेल्यानंतर पहिला व्हिडिओच तुम्हाला पारंपरिक पद्धतीने घटस्थापना कशी करावी हा बघायला मिळेल. अखंड दिवा प्रज्वलित करण्यापूर्वी संकल्प करायचा असतो. संकल्प कसा करावा हा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे. त्या व्हिडिओची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी तुम्हाला देत आहे, त्यानुसार तुम्ही संकल्प करू शकता. संकल्प करताना सुरुवातीला आपल्या कुलदेवीचं नाव घ्यायचं आहे, कुलदेवीचा मंत्र बोलायचा आहे आणि कुलदेवीला प्रार्थना करायची आहे. आई तुळजाभवानी, आता आमची कुलस्वामिनी तुळजाभवानी आहे म्हणून माझ्या तोंडामध्ये तुळजाभवानीचं नाव येत आहे. तुम्ही तुमच्या कुलदेवीचं नाव घ्यायचं आहे.
आई तुळजाभवानी, तुझ्या आशीर्वादाने कृपेने आजपासून दशमीपर्यंत, आता आमच्याकडे दशमीच्या दिवशी घट उठतात, तुमच्याकडे ज्या माळेला घट उठतात त्या माळेचा तुम्हाला उल्लेख करायचा आहे. जसं की तुमच्याकडे नवमीला घट उठत असतील तर नवमीपर्यंत म्हणायचं, तुमच्याकडे अष्टमीला घट उठत असतील तर अष्टमीपर्यंत म्हणायचं. आई तुळजाभवानी, तुमच्या आशीर्वादाने मी आज घटस्थापनेपासून ते दशमीपर्यंत अखंड दिवा प्रज्वलित करत आहे. तुमच्या कृपेने दशमीपर्यंत हा अखंड दिवा असाच तेवत राहू द्या. या दीपाच्या प्रकाशाप्रमाणे माझंही आयुष्य प्रकाशमय होऊ द्या. माझ्या घरातून, माझ्या आयुष्यातून अंधकार, नकारात्मकता दूर होऊन माझ्या घरात, माझ्या आयुष्यामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर्य नांदू द्या. तुमच्या कृपेने, आशीर्वादाने मला व माझ्या कुटुंबाला उत्तम आरोग्य, दीर्घ आयुष्य लाभू द्या. आई तुळजाभवानी, तुझ्या कृपेने तुमचा उद्योगधंदा व्यवसाय असेल तर तो चांगला चालावा किंवा तुमच्या घरामध्ये नोकरी करणारे असतील तर त्यामध्ये त्यांची प्रगती व्हावी. तुमच्या घरात जर कोणी आजारी असेल तर त्यांना उत्तम आरोग्याची प्राप्ती व्हावी किंवा तुमच्या घरात कोणाला संतान प्राप्तीसाठी प्रॉब्लेम्स येत असतील तर त्यांना यावर्षी संतान प्राप्ती व्हावी. तुमच्या घरात पाळणा हलावा किंवा तुमच्या मुलाबाळांचे लग्न राहिलेले असतील तर यावर्षी तुमच्या घरामध्ये मंगल कार्य व्हावं, मुलांचे लग्न व्हावेत. स्वतःचं घर घेण्याचा तुम्ही प्रयत्न करत आहात पण यश मिळत नाहीये तर यंदा माझं स्वतःचं घर होऊ दे, पुढच्या वर्षीची नवरात्र माझी स्वतःच्या घरात होऊ दे अशी प्रार्थना करायची. या व्यतिरिक्त तुमच्या ज्या काही इच्छा असतील त्या तुम्हाला तुमच्या कुलस्वामिनीला सांगायच्या आहेत आणि त्यानंतर अखंड दीप आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. अखंड दिवा चौरंगावर किंवा पाटावर असाच ठेवायचा नाही, त्याला तांदूळाचं आसन द्यायचं आहे. एक छोटीशी तांदूळाची रास टाकायची, त्यावर हळद कुंकू अर्पण करायचं आणि त्यावर अखंड दिवा ठेवला तरी सुद्धा चालतो. किंवा अशी एक प्लेट घ्यायची किंवा ताम्हण घ्यायचं, त्याच्यामध्ये तांदूळाची रास टाकून ते तांदूळ पसरून घ्यायचे आणि त्यावर अष्टकमलदल काढायचं. अष्टकमलदल काढण्याची ही सोपी पद्धत आहे. मी इयरबडनी अष्टकमलदल काढत आहे. तुम्ही अगरबत्तीच्या काडीने काढलं तरी सुद्धा चालेल किंवा आपल्या एखाद्या बोटाने काढलं तरी सुद्धा चालेल किंवा तुम्ही एखादा छोटा चमचा घेऊ शकता, त्याच्या टोकाने तुम्ही काढलं तरी सुद्धा चालेल. किंवा अशी तुम्ही तांदूळाची रास टाकू शकता आणि त्यामध्ये स्वास्तिक काढून त्यावर हळद कुंकू अर्पण करून त्यावर दिवा ठेवला तरी सुद्धा चालू शकतो. अखंड दिवा लावण्यासाठी तुम्ही तिळाचं तेल वापरलं तर अतिशय उत्तम आहे. पण तुम्हाला तिळाचं तेल मिळालं नाही किंवा ते उपलब्ध झालं नाही तर अशा वेळेला तुम्ही दररोजचा तुमच्या देवघरात दिवा लावण्यासाठी जे कोणतं तेल वापरता त्या तेलाचा वापर केला तरी सुद्धा चालेल. बरेच जण म्हणतात दिवा तेलाचा लावावा की तुपाचा, हे तुमच्या कुळाचारानुसार अवलंबून आहे. परंपरागत पिढ्यानपिढ्या तुमच्याकडे तेलाचा दिवा लावण्याची पद्धत आहे की तुपाचा दिवा लावण्याची पद्धत आहे, तुमच्याकडे जी पद्धत आहे त्यानुसार तुम्हाला दिवा लावायचा आहे. वात कोणती वापरावी असा सुद्धा प्रश्न येतो. हे पण तुमच्या परंपरेनुसार तुम्हाला करायचं आहे. तुमच्या कुळाचारानुसार तुमच्याकडे कापसाची वात पूर्वीपासून वापरली जात असेल तर तुम्हाला अखंड दिव्यासाठी कापसाचीच वात वापरायची आहे.
तुमच्याकडे कलाव्याची पूर्वीपासून वात वापरली जात असेल तर तुम्हाला कलाव्याचीच वात वापरायची आहे. आपल्या रूढी परंपरा आपल्याला मोडायच्या नाहीयेत. आपण जर आपल्या घराण्याच्या रूढी परंपरा अशा अचानक मोडल्या आणि नवीन पद्धतीनुसार काहीतरी गोष्टी करायला गेलो तर ते दोष आपल्याला लागतात. दिव्याची ज्योत कोणत्या दिशेला करायची? तुम्ही पूर्वेकडे किंवा उत्तरेकडे ज्योत केली तर अतिशय उत्तम, किंवा अशी आकाशाकडे ज्योत असेल तर सोन्याहूनच पिवळा आहे. पण दक्षिणेकडे चुकूनही आपल्याला दिव्याची ज्योत करायची नाहीये. पूर्व पश्चिम शक्य नाही झालं तर तुम्ही पश्चिमेकडे सुद्धा दिव्याची ज्योत करू शकता. सव्वा हात वात म्हणजे किती इथे मी तुम्हाला दाखवत आहे. तुम्हाला समजावं यासाठी धागा घेऊन धाग्याचं माप मी तुम्हाला दाखवत आहे. आपल्या बोटापासून ते आपल्या कोपरापर्यंत बघा एवढी, आणि त्यानंतर परत आपल्या बोटापासून ते आपल्या मनगटापर्यंत, हे दोन्ही मिळून जेवढी वात होईल त्याला म्हटलं जातं सव्वा हात वात. आणि तेवढी वात अखंड दिव्यासाठी आपल्याला घ्यायची असते. एवढी सव्वा हात वात जर आपण घेतली तर 9 दिवस ही वात पुरते, आपला दिवा शांत होत नाही किंवा वात कमी सुद्धा पडत नाही. दिव्यात तेल टाकण्यापूर्वी अशा थोड्याशा अक्षदा घ्यायच्या आहेत चिमूटभर आणि त्या आपल्याला दिव्यात टाकायच्या आहेत आणि त्यानंतर दिव्यामध्ये तेल टाकून घ्यायचं आहे. यामुळे त्या तेलात ऑक्सिजन खेळता राहतो आणि आपला दिवा सारखा सारखा विजत नाही, म्हणजेच शांत होत नाही असं म्हटलं जातं. तुम्ही जर तुपाचा दिवा लावणार असाल तर या अक्षदा टाकून झाल्यानंतर तुम्हाला त्या दिव्यामध्ये तूप टाकायचं आहे आणि त्यानंतर दीप प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित करताना सुरुवातीला जो दिव्याचा मंत्र सांगितला होता तो म्हणायचा आहे आणि त्यानंतर संकल्पामध्ये ज्याही काही आपण इच्छा मागितल्या होत्या त्या सर्व इच्छा पूर्ण व्हाव्यात असं मनातली मनामध्ये प्रार्थना करायची आहे. व या तेलामध्ये ऑक्सिजन खेळतं राहावं यासाठी आपल्याला आता 3 वस्तू टाकायच्या आहेत. या सगळ्या वस्तू तुम्ही एकत्र टाकल्या तरीसुद्धा चालेल किंवा यापैकी कोणतीही एक वस्तू टाकली तरीसुद्धा चालेल. इथे आपल्याला 2 समोर फूल असलेल्या लवंगा घ्यायच्या आहेत आणि त्या या दिव्यामध्ये टाकायच्या आहेत. लवंग एक नाही टाकायची, 2 टाकायच्या आहेत. लवंग एक कधीच टाकू नये. त्यानंतर चिमूटभर हळद घ्यायची आहे, ती सुद्धा या लवंगासोबत आपल्याला या दिव्यामध्ये टाकायची आहे. तुम्हाला जर लवंगा टाकायच्या असतील तर त्यासोबत आपल्याला हळद टाकायची आहे, म्हणजे ही जोडी आहे, लवंग आणि हळद हे एकत्र टाकायचं आहे. हे तुम्हाला टाकायचं नसेल तर तुम्ही भीमसेनी कापूरसुद्धा टाकू शकता. एवढा मोठा भीमसेनी कापराचा तुकडा टाकण्याची गरज नाही, तुम्ही असा छोटा तुकडा घेऊ शकता आणि तो या दिव्यामध्ये टाकू शकता. जेव्हा तुम्हाला 1-2 दिवसांनी वाटेल की तेलामध्ये हा कापूर पूर्णपणे विरघळला आहे, त्यानंतर परत तुम्ही अजून एक कापराचा तुकडा टाकला तरीसुद्धा चालेल. यानंतर दिव्याला हळद कुंकू लावून घ्यायचं आहे, अक्षदा अर्पण करायच्या आहेत, फूल वाहून घ्यायचं आणि दिव्याला नमस्कार करायचा.
दिव्याची काजळी काढताना बरेच जण म्हणतात की आमचा दिवा शांत होतो म्हणजेच तो विझतो. तर तुमचा दिवा शांत जरी झाला तरी त्याचे दोष लागू नयेत, तुमचा अखंड दीप प्रज्वलितच राहावा यासाठी काय करायचं, तुमचा तेलाचा दिवा असेल तर तेलाची वात घ्यायची, तुमचा तुपाचा अखंड दिवा असेल तर तुपाची फुलवात घ्यायची. असं एका स्टँडमध्ये एक वात मी तेलात बुडवून घेतलेली आहे, कारण माझा तेलाचा दिवा आहे. तुमच्याकडे अशी धूपदाणी नसेल तर तुम्ही एक तेलाचं निरांजन घेऊ शकता, त्याच्यामध्ये वात बुडवून तुम्ही घेऊ शकता. आणि अशी वातीला वात म्हणजे दिव्याने दिवा तुम्हाला लावून घ्यायचा आहे. इतर वेळी आपण दिव्याने दिवा लावत नाही, पण हा अखंड दिवा आहे आणि तो आपल्याला अखंडच ठेवायचा आहे, म्हणून दिव्याने दिवाच लावून घ्यायचा आहे. पहिल्या पद्धतीनुसार असा एक चिमटा तुम्हाला मिळतो, तो चिमटा आणायचा आहे. काजळी काढताना अखंड दिवा शांत होऊ नये यासाठी अगोदर वात अशी वरती उचलून घ्यायची आहे, जास्त वरती उचलून घ्यायची, दिव्याची ज्योत मोठी होऊ द्यायची, खालपर्यंत तो अग्नी त्या वातीला लागू द्यायचा आणि त्यानंतर हळुवारपणे असं वरचेवरी जी काजळी आहे ती काढून घ्यायची आहे. तुमचा दिवा अजिबात शांत होत नाही, कारण तुम्ही अगोदरच वात वरती ओढून घेतलेली आहे आणि काजळी काढताना जरी थोडं इकडे तिकडे काही झालं तर काजळीच्या खाली जास्तीची वात आहे ती प्रज्वलित झालेली आहे, म्हणून तुमचा दिवा जो आहे तो शांत होत नाही. बघा, इथे मी तुम्हाला 2-3 वेळा करून दाखवलेलं आहे. याप्रमाणे तुम्ही दिव्याची काजळी काढली तर तुमचा दिवा अजिबात शांत होणार नाही. आणि समजा चुकून काजळी काढताना तुमचा दिवा शांत झाला तर इथे आपण हा दुसरा दीप त्या दिव्याने प्रज्वलित करून ठेवलेला आहे, तर काय करायचं, लगेच हा दुसरा दिवा जो आपण ठेवलेला आहे तो उचलायचा, काजळी काढून झाली की त्या दुसऱ्या दिव्याने हा दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. आता हा जो दुसरा दिवा आहे त्यामध्ये समजा तेल असेल, ती वात असेल तर ती फुंकर मारून किंवा हाताने आपल्याला ती विझवायची नाहीये. ती दुसरी वात जी आहे ती आपल्याला तुळशीजवळ किंवा आपल्या देवघरासमोर तो दिवा ठेवायचा आहे, कारण अखंड दिव्याने आपण ते प्रज्वलित केलेलं आहे. आणि समजा दुसरा हा दिवा लावून घ्यायचं तुमच्या लक्षात राहिलं नाही काजळी काढताना आणि तुमचा दिवा शांत झाला तर घाबरून जायचं नाही, काही अशुभ गोष्टी घडल्या असे विचारसुद्धा मनामध्ये आणायचे नाही, कारण आपल्या कुलस्वामिनीची सेवा म्हणून हा आपण अखंड दिवा प्रज्वलित केलेला आहे. आणि आपली कुलस्वामिनी, आपली आई आपल्या लेकरांचं कधी वाईट करेल का? आणि कोणताही देव, कोणतेही गुरु कधीच कोणाचं वाईट करत नाहीत. आपल्यासोबत जे काही वाईट होत असतं ते आपल्या कर्मानुसार होत असतं. आणि नेहमी एक गोष्ट लक्षात ठेवायची, देव हा भक्तीचा विषय आहे, देव हा भीतीचा विषय अजिबात नाही आहे. त्याच्यामुळे घाबरून जायचं नाही, देवी आईची माफी मागायची आणि परत दिवा प्रज्वलित करायचा आहे. दुसरं बघा, अशी आपल्याकडे you pin असते घरी, हेअरस्टाईल करण्यासाठी आपण अशी you pin वापरतो ना, पहिल्या प्रकारचा जर तुमच्याकडे चिमटा नसेल तर अशी you pin घ्यायची आणि त्या यू पिनने सेम वात अगोदर वरती करून घ्यायची, पूर्ण ती ज्योत जी आहे ती मोठी होऊ द्यायची दिव्याची आणि त्यानंतर मग या यू पिननेच आपल्याला वरचेवरी ती काजळी काढून घ्यायची आहे आणि काजळी काढून झाल्यानंतर परत वात जी आहे ती खाली ओढायची आणि दिवा संथ करायचा आहे. I hope अखंड दिव्याबद्दल तुम्हाला संपूर्ण माहिती मिळालेली असेल, तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळालेली असतील, कारण खूपच सविस्तर आणि डिटेलमध्ये मी तुम्हाला संपूर्ण सांगितलेलं आहे. पण तरीसुद्धा अजून काही प्रश्न असतील तर खाली कॉमेंट सेक्शनमध्ये तुम्ही विचारू शकता. आणि नवरात्री संदर्भातील अजून व्हिडिओज बघायचे असतील तर Pranjali Joshi या चॅनलला तुम्ही भेट देऊ शकता. घटस्थापना करताना धान्य कसं पेरावं, सप्तधान्य कोणतं घ्यावं, तुम्हाला जर रानातली वावरी मिळाली नाही, तुम्ही जर नर्सरीमधून वावरी आणलेली असेल तर ती चिकट असते, त्यामध्ये धान्य व्यवस्थित उगवत नाही, तर नर्सरीतून आणलेल्या वावरीमध्ये आपण काय मिक्स करायचं आहे जेणेकरून आपलं धान्य चांगलं दाटसर, भरगच्च, उंच उंच, हिरवगार उगवेल, हे तुमच्यासोबत मी घटस्थापना कशी करावी या व्हिडिओमध्ये शेअर केलेलं आहे आणि पारंपरिक पद्धतीने घटस्थापना तुम्हाला करून दाखवलेली आहे. त्याचबरोबर नवरात्रीमध्ये मंगल कलशाची स्थापना करायची असेल तर तीसुद्धा मी तुम्हाला करून दाखवलेली आहे. नवरात्रीमधील सर्वात प्रभावी सेवा कुंकुमार्चन, तर कुंकुमार्चन तीन पद्धतीनुसार तुम्ही कसं करू शकता. आता बऱ्याच जणांकडे नवरात्रीमध्ये देव हलवत नाहीत, तर देव न हलवता कुंकुमार्चन कसं करायचं हे त्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला करून दाखवलेलं आहे. त्याचबरोबर नवरात्रीचे उपवास कसे करायचे आहेत, नवरात्रीच्या उपवासाला काय खावं काय खाऊ नये, तुम्हाला पहिल्यांदा घटस्थापना करायची असेल तर ती कशी करावी, त्याचे नियम काय आहेत, असे बरेच व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत. नमस्कार, तुम्हा सर्वांना घटस्थापनेच्या आणि नवरात्रीच्या खूप साऱ्या शुभेच्छा.